नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण प्रोटीन आणि फायबरयुक्त ब्रोकोलीची भाजी बनवणार आहोत. हे भाजी बनवायला खूप सोपे आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही हे सकाळच्या जेवणाला किंवा टिफिनलासुद्धा ही भाजी बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत ब्रोकोलीची भाजी. ह्या ब्रोकोलीमध्ये फायबर, प्रोटीन भरपूर प्रमाणात राहतं आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. त्यासाठी मी इथं 250 ग्रॅम ब्रोकोली घेतलेली आहे. अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. थोडीशी जाड जाडच कट केलेली आहे. खालचा थोडासा भाग घेतलेला आहे मी, जास्त जाड भाग असलेला आपल्याला घ्यायचा नाही आहे. इथे एक छोटा बटाटा मी त्याची साल काढून कापून घेतलेला आहे. बटाटा घालणं ऑप्शनल आहे. इथं मी थोडेसे मटार घेतलेले आहेत, अर्धी वाटी फ्रेश ताजे मटार घेतलेले आहेत. मटार घालणंसुद्धा ऑप्शनल आहे. आता सुरुवातीला आपल्याला बटाटा आणि ब्रोकोली थोडीशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तर मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही ब्रोकोली आणि बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. 2 ते 3 मिनिट आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करायचं आहे. 3 ते 4 मिनिट मी हे तेलामध्ये ब्रोकोली आणि बटाटा फ्राय करून घेतलेला आहे. थोडासा फ्राय झालेला आहे. आता यामध्येच आपल्याला हे मटरसुद्धा घालायचे आहेत. मटरसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर तेलामध्ये फ्राय करायचे आहेत हे बटाटे आणि ब्रोकोली बरोबर. थोडेसे सॉफ्ट होतात हे मटार. मटारसुद्धा 1 मिनिटभर या तेलामध्ये मी फ्राय करून घेतलेले आहेत. बटाटा, ब्रोकोली आणि मटार व्यवस्थित आपले तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. कढाईमध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे व्यवस्थित आपल्याला फुलू द्यायचे आहेत. आता यामध्ये मी 2 मीडियम साईजचे बारीक कापून घेतलेले कांदे घालणार आहे. कांदा सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट. मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. इथं आपल्याला एक चिमूटभर हिंग घालायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
कांदासुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये एक टोमॅटो घालायचा आपल्याला. मी मोठ्या साईजचा एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगलं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजलं जातं. व्यवस्थित मऊ झालं पाहिजे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपलं शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला सुके मसाले. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. आता व्यवस्थित आपल्याला मसालेसुद्धा खालच्या कांदे आणि टोमॅटोमध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर यावर आपल्याला झाकण ठेवून मसाले 2 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. झाकण ठेवून आपण 2 मिनटं हे मसाले शिजवून घेतलेले आहेत. असं मस्त आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाले व्यवस्थित आपले शिजलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं बटाटा, ब्रोकोली आणि मटार घालायचे आहेत. आता खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित हे मटार, ब्रोकोली आणि बटाटा. लगेच आपल्याला पाणी नाही घालायचे यामध्ये. 1 मिनिटभर आपल्याला खालच्या मसाल्यामध्ये हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण अगोदरसुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळं कमीच घालायचं आहे मीठ. व्यवस्थित 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहेत खालच्या मसाल्यामध्ये. 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित खालच्या मसाल्यामध्ये हे परतून घेतलेलं आहे मी बटाटा, मटर आणि ब्रोकोली. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. मी इथे 1 कप पाणी घातलेलं आहे. आपल्याला जास्त पातळ भाजी नाही करायची. व्यवस्थित हलवून घ्यायचं आपल्याला पाणी घातल्यानंतर. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनिट हे भाजी शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिट मी हे भाजी शिजवून घेतलेली आहे. मध्ये मी 2 वेळेस चेक केलेली होती भाजी.
अशी मस्त झालेली आहे आपली भाजी. आपली भाजीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. तर यावर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. अशी मस्त आपली ब्रोकोलीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चवीला सुद्धा अप्रतिम लागते ही भाजी. यामध्ये फायबर, प्रोटीन भरपूर प्रमाणात राहतं. तुम्ही हे भाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा रोटीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.